M S E B पोलखोल, चंद्रकांत शेळके यांनी दाखवला भ्रष्ट कारभाराचा व्हिडिओ. शिवसेनेचे चंद्रकांत शेळके यांची महावितरणवर घणाघाती टीका, ग्राहकांची फसवणूक उघड. अहिल्यानगरच्या उपनगरातील लाईट गायब, पाऊस आला की लाईट गायब, उपनगरात संतापाचं वातावरण. शिवसेनेच्या शिंदे गटाचे जिल्हा पदाधिकारी चंद्रकांत शेळके यांनी अहिल्यानगर येथील उपनगरात महावितरण कार्यालयातील भोंगळ कारभारावर जोरदार टीका केली आहे. त्यांनी स्वतः महावितरण कर्मचाऱ्यांनी ग्राहकांची कशी फसवणूक केली जाते याचा प्रत्यक्ष व्हिडिओ करत या भ्रष्ट व्यवस्थेची पोलखोल केली आहे. शेळके यांनी सादर केलेल्या व्हिडिओमध्ये कर्मचारी वेळेवर ड्युटीवर येत नाहीत, नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष होते आणि ग्राहकांची सेवा ही प्राथमिकतेत नसल्याचे स्पष्ट दिसून येते. त्यांनी महावितरणवर आरोप केला की ग्राहकांसाठी दिलेले तक्रार निवारण क्रमांक ब्लॅकलिस्टमध्ये टाकून सतत बिझी ठेवले जातात, जेणेकरून लोकांच्या समस्या ऐकाव्या लागू नयेत. अहिल्यानगर उपनगर परिसरात थोडासा पाऊस किंवा वारा आला तरी लाईट दोन दोन दिवस गायब होते. परिणामी पिण्याच्या पाण्याचीही टंचाई निर्माण होते. तरीही महावितरणचे अधिकारी वा कर्मचारी याकडे दुर्लक्ष करत आहेत, असा आरोप त्यांनी केला. महावितरणाचा कारभार हा जनतेच्या सहनशीलतेची परीक्षा घेतोय. जर महिनाभरात सुधारणा झाली नाही तर मोठा मोर्चा काढण्यात येईल, असा इशाराही चंद्रकांत शेळके यांनी दिला.
साडे दहा अकरा.
आपण बघत आहात की हे एम एस सी बी ऑफिसमधला एक लँडलाईन नंबर आहे जो ग्राहकांसाठी दिलेला आहे. तर हा नंबर यांनी म्हणजे इन्कमिंग कॉल आली कंटिन्यू बिझी लागला पाहिजे अशा प्रकारे इथं सेटिंग केलेली आहे एम एस सी बी ऑफिसमध्ये. सोनवणे साहेब म्हणून इथं बसलेले, ठीक आहे, त्यांचं म्हणणं आहे की आमचं आम्ही करावं तरी काय करावं, पण ही फार काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे किती म्हणजे अवघड परिस्थिती एम एस सी बी ऑफिसची. हां, अर्ध्या तासापूर्वी फोन आलेला होता, सिव्हिल हडकोतल्या एका ग्राहकाला उत्तर दिलं गेलं, अहो साहेब ते तुमच्या याच्यातली बोले वायर शॉर्ट झाली, कुठलंही न बघता, हां कुठले माणसं आले नाही, काही चौकशी केली नाही, हे असे फोन हे उचलत नाही, त्याच्यामुळं बिझी लागतात किंवा ब्लॅकलिस्टला नंबर टाकला जातो. अशी सध्याला अवघड परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. विषय असा आहे, एम एस सी बीच्या इथं ऑफिसमध्ये आल्यावर इथं जबाबदार एक व्यक्ती बसलेले सोनवणे साहेब, कर्मचारी तिघं चौघं जण आहेत अशी त्यांचं म्हणजे त्यांचं म्हणणं आहे. आठ वाजता त्यांचा टायमिंग आहे, हजेरी इथं लावली पाहिजे. साहेब किती वाजले आता आणि कोण कोण आलं नाही आहे मला नावं सांगा.
आता वाजले दहा.
हां, किती जण आहेत, किती जण आहेत जे आता आठ वाजता त्यांनी आलेलं पाहिजे होतं ड्युटीला?
ड्युटीला तीन जोड्या असतात आमच्या, दोन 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 जण, एका जोडीत दोन जण, दोन जण बरोबर.
बरं ठीक आहे, बरं त्यां त्यांची वेळ आहे आठ वाजता, बरोबर? तर अद्याप ते आलेले नाही आहे. आल्यावर मस्टरमध्ये एंट्री कुठं करतात?
आज ड्युटीला आहे वाकळे, अजून.
हां हां
संदेश वाघमारे मराठे आणि दुसरी जोडी आहे.
बर बर हां बरं, ते अद्याप आले नाही. मग तुम्ही फोन करून त्यांना विचारलं नाही का तुम्ही का बरं नाही आले?
सांगितलं ना साहेबांना फोन करा.
साहेबांना तुम्ही बारगळ साहेबांना कल्पना दिली की हे तीन व्यक्ती चार व्यक्ती जे कोणी आहे ते आलेले नाही.
बारकर साहेबांना कल्पना दिली. आलेले नाहीत अजून, मी एकटाच आलेलो आहे.
ठीक आहे, ठीक आहे. सोनवणे साहेब एकटेच आलेले.
ग्राहकांची ग्राहकांची गर्दी झालेली आहे.
हां
रात्रीपासून भरपूर ठिकाणी झाडं पडलेली आहेत, तारा तुटलेले आहेत, पण ड्युटीला मी एकटाच आहे, अजून कुणीच आलेलं नाही.
हां हां.
आमच्या एरियामध्ये कुठं झाडं बी पडले नाही आणि काहीच झालेलं नाही.
पण चारच घरांचे कसं काय गेली? बाकीच्यांचे जायला पाहिजे ना.
कुठं काही झालं नाही.
हां.
आम.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज सावेडी उपनगराच्या एम एस सी बी ऑफिसमध्ये एवढा मोठा सावळा गोंधळ चालू आहे की त्यांना जर नागरिकांनी फोन केला तर ते फोन कधी बी बघा बिझी असतो. त्यासाठी आज आम्ही एका नागरिकाला तिथं पाठवून, माझ्या कार्यकर्त्याला पाठवलं होतं त्या ठिकाणी. त्यांनी ते फोन बघितला असता ते फोन सर्वांचा फोन त्यावर ब्लॅकलिस्टला ठेवलेला आहे की बिझी लागला पाहिजे. काय म्हणजे कुणाचे फोन उचलायचे नाही. हे एम एस सी बीचा आंधळा कारभार चालू झालेला आहे. त्यांचा फोन सर्वांसाठी ब्लॅकलिस्टला ठेवलेला त्यांनी आणि शटडाऊन घेतात, दर शनिवारी शटडाऊन घेतात. मग शटडाऊन घेतात तर हे काय काम करतात? कुठं झाडं तोडलेली दिसत नाही, कुठं वायरी वाढलेल्या दिसत नाही. फक्त हा मोठमोठ्या लोकांना ज्यांना कनेक्शन द्यायचं असेल तिथे यांना पैसे भेटणार आहेत. काय त्यासाठी हे लोक लाईटी दिवसभर लोकांचे धंदे बंद करतात. त्यांना काही घेणं देणं नाही त्याच्याशी, लोकांचे धंदे बंद होतात का काय होतात, पण दुसऱ्या लोकांसाठी यांना दोन पैसे भेटत आहेत म्हणून दिवस दिवसभर शटडाऊन घेतात. आज त्या पद्धतीने कुठेही मला कुठं झाड तोडलेलं सुद्धा दिसत नाही. काय दोन दोन दिवस लोकांच्या लाईटी जातात. उपनगरामध्ये इतकी घाण परिस्थिती चालू झालेली आहे एम एस सी बीची, सावेडी उपनगराची, की दोन दोन दिवस लाईटी जातात तरी लोकांना लाईटी येत नाही. इथं दोन दोन एक दिवसाआड लोकांना पाणी, पाण्याच्या वेळेस लाईटी घालवतील. थोडी हवा जरी आली तर लगेच म्हणजे लाईट लगेच बंद होती. म्हणजे यांची व्यवस्था यंत्रणा किती भारी की थोडी हवा आली तरी लाईट घालवायची. आज लोकांचे एवढे हार लावलेले आहे त्यांनी. वायरमन लोकांचे उलटे उत्तर, कोणी फोन केला कोणी वायरमन लोकांना आलो आलो आम्हाला साहेबांनी इकडं पाठवले, आम्हाला साहेब, अरे हे बी लाईट बिल भरतात ना, हां का खो फुकट हे करतात. तीन दोन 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 तीन तीन महिन्याचं जर लाईट बिल जर थकलं तर तुमचे लोक येऊन लगेच कट करून टाकतात. आणि कट करतात तर करतात, गोरगरिबांना म्हणतात का आठ दिवसांनी भरा, चार दिवसांनी भरा, हे तर त्यांना कधीच समजत, लगेच कट करतात. नाही वरतून आम्हाला ऑर्डर आलेली, लिस्ट आलेली. मग तुम्ही कट करताना तर तशी लोकांना सेवा बी द्या, लाईट गेली नाही पाहिजे. हां, आज पुणे बघा, नाशिक बघा, औरंगाबाद बघा, अहिल्यानगर संभाजीनगर बघा. मग आपल्या जिथं लाईटीला काय प्रॉब्लेम येतो आहे, बरं लोक लाईट बिल उपनगरात कमीत कमी नव्वद टक्के लाईट बिल भरणारे लोक आहेत. कोणी फुकट वापरणारे लोक नाही आहेत. जर तुम्हाला एवढे आम्ही सगळे सो पैसे भरतो तुमचे सगळे एम एस सी बीचे, कधी बी दोन वर्षातून वर्षातून एकदा येतं त्यांचं, आता एवढे पैसे जास्त भरा मीटरसाठी याच्यासाठी तर डिपॉझिट. हां, हे शेवट्या बनवायचे धंदे लावलेले आहेत त्यांनी. आता ह्यांनी जर ह्या सुविधा, ह्यांना मी एक महिन्याचं अल्टिमेट देतो, सर्व उपनगरातील, सावेडी उपनगरातील एम एस सी बी विभागाला जर यांनी एक महिन्याच्या आत जर सर्व परिस्थिती नीट केली नाही तर एक महिन्यानंतर सर्व सावेडीतील नागरिक, सर्व उपनगरातील नागरिक आम्ही सर्व रस्त्यावर उतरू आणि त्यामध्ये एम एस सी बीच्या लोकांना आम्ही जाब विचारू. आणि त्यावेळेस जर एम एस सी बीच्या लोकांनी तोपर्यंत आमचं सगळे व्यवस्था नीट केली नाही तर मी सावेडीतील सर्व उपनगरातील लोकांना म्हणतो, हे लाईट कट करायला आल्यावर यांना हाना, सोडू नका. हां, आपल्या घरी लहान पोरं असतात, हां, हे कधी बी लाईट घालवतात रात्री अपरात्री, त्या पोरांना मच्छर चावतात, आजारी पडतात, हे पैसे देतात का एम एस सी बीवाले? हां, त्याच्यामुळं माझी सर्व नागरिकांना हात जोडून विनंती आहे, घाबरू नका. काय यांना जशास तसं उत्तर द्यायचं शिका. यांनी जर तुमचं काम टाईमवर केलं नाही तर यांची तक्रार कलेक्टर करा, कलेक्टर साहेबांकडे करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.